शिवसेना आणि म्हणजे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही वैचारिक जी काही आमची युती गेल्या अनेक वर्षाची आहे आणि त्यामुळे एक समान विचारधारा असलेले दोन्ही पक्ष आहेत. त्यामुळे एक आनंदही आहे की सलग तिसऱ्यांदा आदरणीय मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत आणि दहा वर्षामध्ये त्यांनी जे विकासाचं काम केलं, देशाला एक प्रगतीकडे नेण्याचं काम केलं. आता येणारे पाच वर्ष जी आहेत या पाच वर्षामध्ये देखील देशाला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम किंबहुना देशाला आर्थिक महासत्ता बनवण्याचं काम मोदीजी नक्की करतील. आणि हा पुढचा पाच वर्षाचा जो कालावधी आहे त्यामध्ये महाराष्ट्राला देखील वर मोदीजींकडून, केंद्र सरकारकडून विकासाच्यासाठी पूर्ण योगदान, सपोर्ट मिळेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि लवकरच मोदीजी प्रधानमंत्री होतील याचा आनंद आम्हाला सगळ्यांना आहे.
साहेब, शपथविधी कधी आहे आणि तुम्ही स्वतः शपथविधीला उपस्थित राहणार आहात का?
हा शपथविधीची तारीख मोदीजी कळवतील आणि त्याप्रमाणे शपथविधीला सर्व खासदार आणि सर्व पक्षाचे प्रमुख उपस्थित राहतीलच त्या आनंद सोहळ्यामध्ये, कारण तोही एक ऐतिहासिक सोहळा होईल.
नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांनीही समर्थनाचं पत्र दिलेलं आहे.
हा, त्यांनी पत्र दिलं, शिवसेनेने पत्र दिलं, सर्व घटक पक्षांनी आज पाठिंबा दिला आणि सगळ्यांनी सह्या देखील केल्या.
हां.
त्यामुळे सर्व एन डी
तर modi देशाला पुढील पाच वर्षामध्ये आर्थिक महासत्ता बनवतील असं एकनाथ शिंदे म्हणतायत. लवकरच modi हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील आणि लवकरच शपथविधीची तारीख सुद्धा कळवली जाणार आहे.